नमस्कार मित्रांनो, आयुष्यात कधीतरी असा काळ येतोच जेव्हा आपल्याला वाटतं की सगळं काही आपल्या विरोधात जातंय. कधी विचार केलाय का की आपण कोणाचंही वाईट न करता सुद्धा लोक आपल्या मागे का लागतात? का काही लोक आपला आनंद सहन करू शकत नाहीत आणि आपलं जगणं अक्षरशः नकोसं करून टाकतात? सकाळी डोळे उघडल्यापासून रात्री झोपेपर्यंत एक अनामिक भीती किंवा मानसिक दडपण आपल्या मनावर असतं. मग तो ऑफिसमधला एखादा राजकारण करणारा सहकारी असो, टोमणे मारणारा एखादा जवळचा नातेवाईक असो किंवा ज्याच्यावर आपण जीवापाड विश्वास ठेवला आणि ज्याला आपली सगळी गुपितं सांगितली असा एखादा मित्र असो. हे लोक तुमच्या आत्मविश्वासाला खिंडार पाडतात, तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल घाणेरड्या अफवा पसरवतात आणि तुम्हाला हळूहळू असं वाटायला लावतात की तुमच्यातच काहीतरी कमी आहे. तुमची चिडचिड होते, तुम्हाला रात्रभर झोप लागत नाही आणि प्रश्न पडतो की मी यातून बाहेर कसा पडू. पण मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील त्या सर्व अंधाऱ्या प्रश्नांसाठी एक आशेचा किरण ठरणार आहे. आज आपण अशा 7 गुप्त नीती आणि मानवी स्वभावाचे ते पैलू पाहणार आहोत जे केवळ तुमचं रक्षण करणार नाहीत तर तुम्हाला त्रास देणाऱ्यांना त्यांच्याच भाषेत पण अत्यंत सभ्यपणे चोख उत्तर देतील. हे ज्ञान आजचं नाही तर हजारो वर्षापूर्वी आचार्य चाणक्यांनी अनुभवाच्या आगीतून तावून सुलाखून काढलेलं आहे. ही स्क्रिप्ट तुमच्या आयुष्याची विस्कटलेली घडी पुन्हा बसवू शकते. हा प्रवास शेवटपर्यंत माझ्यासोबत नक्की करा, कारण जसा जसा हा व्हिडिओ पुढे जाईल तस तसं तुमच्या मनावरचं ओझं हलकं होत जाईल आणि शेवटची नीती तर तुम्हाला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवेल. अशा लोकांशी लढताना आपली पहिली आणि सर्वात मोठी चूक ही होते की आपण त्यांना आपली कमजोरी लगेच दाखवून देतो. आपली पहिली नीती सांगते की शत्रूला ओळखा, पण आपली ओळख त्याला होऊ देऊ नका. जेव्हा आपल्याला कळतं की समोरचा माणूस आपल्याला त्रास देतोय किंवा आपल्या विरुद्ध कट रचतोय, तेव्हा आपला मानवी स्वभाव असा असतो की आपण लगेच रिॲक्ट होतो, आपण चिडतो, त्यांच्याशी वाद घालतो किंवा रडतो. पण चाणक्य म्हणतात की हीच तुमची सर्वात मोठी चूक आहे. शत्रूला हे कधीच कळू देऊ नका की तुम्हाला त्याच्या मनातली कपट नीती समजली आहे. याला सायकोलॉजीमध्ये पोकर फेस म्हणतात. समोरच्याला वाटू द्या की तुम्ही अजूनही त्याच्या जाळ्यात अडकलेले आहात, तुम्ही अजूनही गाफील आहात. जेव्हा तुम्ही त्याच्या समोर सामान्य वागता तेव्हा तो निर्धास्त होतो आणि याच निर्धास्तपणात तो अशा चुका करतो ज्या त्याच्या नाशाला कारणीभूत ठरतात. ही नीती वापरताना स्वतःला आतून शांत ठेवा. समजा एखाद्याने तुमचं नुकसान केलं तर त्याच्या समोर जाऊन गोंधळ घालण्यापेक्षा शांतपणे बसून त्याने ते का केलं असेल याचा विचार करा. तुमची गूढ शांतता समोरच्याला अस्वस्थ करायला पुरेशी असते. त्याला वाटतं की मी याला इतका त्रास देतोय तरी हा माणूस शांत कसा, याच्या डोक्यात नक्की चाललंय काय? तुमचं हे न बोलणं त्याच्यासाठी हजार शब्दाच्या उत्तरापेक्षा जास्त भयानक असतं. लक्षात ठेवा, जोपर्यंत तुमची रणनीती गुप्त आहे तोपर्यंतच तुम्ही शक्तिशाली आहात. आता तुम्ही म्हणाल की शांत राहून कसं चालेल, लोक तर डोक्यावर मिरी वाटायला बघतात. तर मित्रांनो, इथेच आपली दुसरी नीती कामाला येते, ती म्हणजे मौनाला सर्वात घातक शस्त्र बनवा. मानवी मानसिकतेचा एक साधा नियम आहे, प्रत्येक कृतीला प्रतिक्रियेची भूक असते. जर कोणी तुम्हाला शिवी दिली तर त्याला तुमच्याकडून प्रतिउत्तराची अपेक्षा असते.
जर तुम्ही त्याला उलट उत्तर दिलं तर त्याचं काम फत्ते झालं. पण जर तुम्ही फक्त त्याच्याकडे बघून एक उपरोधिक स्मित हास्य केलं आणि तिथून शांतपणे निघून गेलात तर त्या माणसाचा इगो अक्षरशः चक्काचूर होतो. मौन पाळणं म्हणजे हार मानणं किंवा घाबरणं मुळीच नाही, तर समोरच्याला हे सांगणं आहे की तुझी लायकी आणि तुझं अस्तित्व माझ्या आयुष्यात इतकं क्षुल्लक आहे की तुला उत्तर देण्यासाठी माझे शब्द खर्च करण्याचीही माझी इच्छा नाही. विचार करा, समुद्रात कितीही मोठा दगड टाकला तरी समुद्र फक्त संतपणे तो दगड गिळून घेतो, तो दगड पुन्हा बाहेर फेकत नाही. तसंच बना, समोरच्याचे टोमणे, त्याचा राग आणि त्याचा मत्सर शांतपणे गिळून टाका आणि आपल्या कामात मग्न व्हा. तुमची ही उपेक्षा समोरच्या व्यक्तीला रात्रभर झोपू देणार नाही. ज्या दिवशी तुम्हाला लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करण्याची कला जमेल त्या दिवशी तुम्ही अर्धी लढाई जिंकलेली असेल. पण या सगळ्या प्रवासात एक गोष्ट आपल्याला खूप टोचत राहते, ती म्हणजे आपल्याच माणसांनी दिलेला त्रास. आपली तिसरी नीती सांगते की नात्यांचं कटू आणि नग्न सत्य स्वीकारायला शिका. आपण बऱ्याचदा या भ्रमात राहतो की अरे हा तर माझा भाऊ आहे, ही तर माझी जवळची मैत्रीण आहे, हे माझं वाईट कसं करतील. पण मित्रांनो, मानवी स्वभाव खूप विचित्र असतो. कधी कधी जवळची व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळू लागते, कारण तिला भीती वाटते की तुम्ही तिच्यापेक्षा पुढे जाल. चाणक्य म्हणतात की जो मित्र तुमच्या समोर गोड बोलतो आणि पाठीमागे तुमच्याबद्दल विष ओकतो तो त्या विषाने भरलेल्या घड्यासारखा असतो, ज्याच्या तोंडावर फक्त थोडं दूध लावलेलं आहे. अशा लोकांपासून अंतर राखणं हे पाप नाही, तर ते स्वतःच्या आत्मसन्मानाचं रक्षण आहे. सापाला कितीही दूध पाजलं तरीही तो त्याचं विष सोडत नाही, तो त्याचा नैसर्गिक धर्म आहे. तसंच काही लोकांचा स्वभाव हा फक्त निंदा करणं आणि त्रास देणं हाच असतो. त्यांच्याकडून बदलाची अपेक्षा ठेवणं म्हणजे वाळवंटात पाण्याचा शोध घेण्यासारखं आहे. जेव्हा तुम्ही हे वास्तव स्वीकारता की प्रत्येक नातं शेवटपर्यंत साथ देणार नाही, तेव्हा तुमचं मन हलकं होतं. कोणाकडूनही अवास्तव अपेक्षा ठेवणं सोडून द्या. ज्या दिवशी तुम्ही भावनिकरित्या कोणावरही अवलंबून राहणार नाही, त्या दिवशी जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला दुखी करू शकणार नाही. आतापर्यंत तुम्ही स्वतःला सावरले आणि शांत व्हायला शिकलात, पण ही तर फक्त सुरुवात आहे. खरी खेळ तर आता इथून पुढे सुरू होणार आहे, जो तुम्हाला विजयाचा मुकुट घालणार आहे. पुढील चार नीती अशा आहेत ज्या ऐकून तुमच्या शत्रूच्या पायाखालची वाळू सरकल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे श्वास रोखून धरा, कारण आता आपण मानवी मानसिकतेच्या सर्वात खोल गर्तेत उतरणार आहोत. हे सगळं शांतपणे सहन करत असताना स्वतःभोवती एक संरक्षण कवच उभी करणं गरजेचं आहे आणि ती आपली चौथी नीती आहे, योग्य आणि सुरक्षित अंतर राखणे. चाणक्य एका ठिकाणी म्हणतात की जर तुमच्या अंगणात एखादा विषारी वृक्ष असेल तर तो तोडण्याचं धैर्य नसेल तर किमान त्याच्या सावलीत जाणं तरी टाळा. अंतर राखणं म्हणजे फक्त फोनवर बोलणं बंद करणं किंवा ब्लॉक करणं नाही, तर तुमच्या आयुष्यातील महत्वाच्या घडामोडी त्यांच्या कानावर न जाणं. बऱ्याचदा आपण उत्साहाच्या भरात आपल्या भविष्यातील योजना, आपले यश किंवा आपल्या घरातल्या गोष्टी अशा लोकांसमोर सांगतो जे आपल्यावर जळतात. ते लोक तुमच्या योजनेत अडथळे निर्माण करण्यासाठी टपून बसलेले असतात. जेव्हा तुम्ही सुरक्षित अंतर राखता तेव्हा समोरच्याला तुमच्यावर वार करण्यासाठी कोणतीही माहिती मिळत नाही. माहिती ही आजच्या काळातील सर्वात मोठं शस्त्र आहे. तुमच्या आयुष्यात काय चाललंय, तुम्ही किती कमावताय, तुम्ही कोणाला भेटताय, हे सगळं गुप्त ठेवा. जगाला तुमची फक्त तीच बाजू दाखवा जी त्यांना दिसणं गरजेचं आहे. तुमचं खाजगी आयुष्य एक अभेद्य किल्ला असायला हवं, ज्याची तटबंदी ओलांडण्याची हिंमत कोणाची होता कामा नये. आता आपण एका अशा टप्प्यावर आलो आहोत जिथे आपल्याला स्वतःच्या शक्तीची खऱ्या अर्थाने जाणीव करून घ्यायची आहे. पाचवी नीती आहे स्वतःच्या जीवनाचं आणि भावनांचं नियंत्रण पुन्हा एकदा आपल्या हातात घेणं. एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमच्या घराची चावी दुसऱ्याच्या हातात असेल तर तो कधीही तुमच्या घरात येईल आणि गोंधळ घालेल, बरोबर? आपलं मन सुद्धा अगदी तसंच आहे. आपण आपल्या आनंदाची आणि दुःखाची चावी लोकांच्या हातात देऊन ठेवली आहे. कोणा एकाने तुमची स्तुती केली की तुम्ही हरकून जाता आणि कोणा एकाने तुमच्याबद्दल वाईट शब्द काढला की तुम्ही 4-4 दिवस जेवण करत नाहीत. याचा अर्थ असा की तुम्ही त्या माणसाचे मानसिक गुलाम झाला आहात. तो माणूस ठरवतोय की तुम्ही आज खुश राहायचं की रडायचं. हे नियंत्रण आज याच क्षणी परत मिळवा. स्वतःला ठामपणे सांगा की माझ्या मनाचा मालक फक्त मीच आहे. जेव्हा तुम्ही स्वतःच्या नजरेत स्वतःची किंमत वाढवता तेव्हा बाहेरच्या जगाने तुम्हाला कितीही नावं ठेवली तरी त्याने तुमच्या मनाच्या शांततेला धक्का लागत नाही. लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात यापेक्षा तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता हे जास्त महत्वाचं आहे. ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या प्रेमात पडाल त्या दिवशी जगाचा द्वेष तुम्हाला शिवू शकणार नाही. यानंतर येते सर्वात प्रभावी आणि कृतिशील सहावी नीती, जी तुम्हाला एक वेगळी ओळख मिळवून देईल. स्वतःला इतकं मोठं आणि यशस्वी बनवा की लोक तुम्हाला स्पर्श करण्याची किंवा तुमच्याबद्दल बोलण्याची हिंमतही करणार नाहीत. ही नीती म्हणजे शब्दाने नाही तर कर्तृत्वाने दिलेली चपराक आहे. जेव्हा आपण जमिनीवर चालत असतो तेव्हा रस्त्यावरचा कोणीही आपल्याला धक्का देऊन जाऊ शकतो, पण जेव्हा आपण आकाशात विमानातून प्रवास करतो तेव्हा जमिनीवर कोण ओरडते किंवा कोण दगड मारते हे आपल्याला दिसतही नाही आणि ऐकूही येत नाही. तुमचं प्रचंड यश हे तुमच्या शत्रूंसाठी सर्वात मोठी शिक्षा आहे. तुम्हाला त्रास देणाऱ्याशी वाद घालण्यात, त्यांच्याबद्दल विचार करण्यात आपली ऊर्जा खर्च करण्यापेक्षा तीच सर्व ऊर्जा स्वतःच्या प्रगतीसाठी, नवीन कौशल्य शिकण्यासाठी आणि आर्थिकदृष्ट्या प्रबळ होण्यासाठी वापरा. जेव्हा तुम्ही एका विशिष्ट उंचीवर पोहोचता तेव्हा तुम्हाला त्रास देणारे ते छोटे छोटे लोक आपोआप तुमच्या आयुष्यातून गायब होतात, कारण तुमची आणि त्यांची पातळी आता खूप वेगळी झालेली असते. तुमचं यश इतकं जोरात गाजलं पाहिजे की तुमच्या शत्रूंचा ओरडा त्यात दबून गेला पाहिजे. स्वतःला एक असा ब्रँड बनवा की लोकांनी तुमची अपॉइंटमेंट घेण्यासाठी रांगेत उभे राहावे लागेल. आणि आता सर्वात महत्वाची, निर्णायक आणि सातवी नीती, जी तुमच्या संयमाची परीक्षा घेते पण विजयाची खात्री देते. योग्य वेळेची प्रतीक्षा करा आणि मग सर्वात मोठा प्रहार करा. मित्रांनो, निसर्गाचा एक अटळ नियम आहे, वेळ प्रत्येकाची येते. जो आज सत्तेचा किंवा अहंकाराच्या धुंदीत तुम्हाला सतावतोय त्याला त्याच्या कर्माचं फळ नक्कीच मिळणार आहे. पण चाणक्य म्हणतात की फक्त नशिबावर विसंबून राहू नका, तुमची तयारी आतून 100% पूर्ण असायला हवी. जेव्हा शत्रूला असं वाटतं की त्याने तुम्हाला पूर्णपणे मोडून काढलं आहे आणि तो आपल्या विजयाचा उत्सव साजरा करण्यात मग्न असतो, नेमकी तीच वेळ असते आपला सर्वात मोठा आणि अंतिम डाव खेळण्याची.
तुमचा तो प्रहार असा असायला हवा की समोरच्याला पुन्हा डोकं वर काढण्यासाठी 7 जन्म घ्यावे लागतील. पण लक्षात ठेवा, हा प्रहार रागाने किंवा सूडबुद्धीने नसावा, तर तो अत्यंत थंड डोक्याने, हिशोबी पद्धतीने आणि न्यायासाठी केलेला असावा. जसा शिकारी वाघ 2 पावलं मागे घेतो, याचा अर्थ तो घाबरला असा नसतो, तर तो आपल्या भक्ष्यावर अचूक झेप घेण्यासाठी अंतर मोजत असतो. शांत राहा, तुमची ताकद साठवून ठेवा आणि योग्य संधी मिळताच असा चमत्कार करून दाखवा की जग बघतच राहील. मित्रांनो, हे आयुष्य देवाने दिलेली एक सुंदर भेट आहे आणि ती अशा लोकांसाठी वाया घालवू नका ज्यांना तुमच्या अस्तित्वाची किंमत नाही. आपल्याला त्रास देणारे लोक हे आपल्या आयुष्यातील रस्त्यावरच्या खड्ड्यासारखे असतात. आपण फक्त गाडी सावधपणे चालवून पुढे जायचं असतं. आज आपण ज्या 7 नीती पाहिल्या त्या केवळ ऐकण्यासाठी किंवा व्हिडिओ लाईक करण्यासाठी नाही, तर त्या तुमच्या रक्तात भिनवण्यासाठी आहेत. स्वतःवर अटूट विश्वास ठेवा, कोणासमोरही आपल्या स्वाभिमानाचा बळी देऊ नका आणि नेहमी लक्षात ठेवा की देव सुद्धा त्यालाच मदत करतो जो स्वतःची मदत स्वतः करायला तयार असतो. तुम्हाला वाकवणारे खूप येतील, पण तुम्ही मोडणारे नाही, तर पुन्हा एकदा फिनिक्स पक्षासारखी आपल्याच राखेतून आकाशात उंच झेप घेणारे आहात. ही लढाई तुमच्या बाहेरच्या जगाशी नसून तुमच्या आतल्या भीतीशी आहे. ज्या दिवशी तुम्ही या भीतीवर विजय मिळवाल त्या दिवशी संपूर्ण जग तुमच्या मिठीत असेल. संयम बाळगा, सतत शिकत राहा आणि स्वतःला सिद्ध करून दाखवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडला असेल आणि यामुळे तुमच्यात थोडा जरी आत्मविश्वास निर्माण झाला असेल तर खाली कमेंटमध्ये मी जिंकणारच असं नक्की लिहा. तुमची एक कमेंट मला अजून नवनवीन प्रेरणादायी व्हिडिओ बनवण्यासाठी ताकद देईल. चला तर मग एक नवीन शपथ घेऊया, ना कोणाचं वाईट करूया ना कोणाचं वाईट सहन करूया. तुमचं भविष्य उज्ज्वल असो हीच प्रार्थना. धन्यवाद.